आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
बोगस व बनावट लग्न लावणाऱ्या टोळी प्रत्येक जिल्ह्यात आहेत. अशा टोळींना मुलींची, लहान मुलांची तस्करी केली जाते. ती तस्करी विक्री होते, तसेच जनावर बाजारात विकले जातात. अशा पद्धतीने माणसांचीही विक्री होते आणि तशा टोळ्या प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात आहेत. प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि मुलींची तस्करी झालेली पोलीसवाले आणि टोळी वाटून घेतली जाते. केस दाखल झाल्यानंतर तपास अधिकारी पोलीस असतो. पोलीस तपासाचे काही देणं राहत नाही, पण कुणावर किती अन्याय झाला याचं काही देणं घेणं राहत नाही. फक्त स्वतःची खळगी कशी भरता येईल, त्याच्यातून किती पैसा काढता येईल हे पोलीस बघतात. शेवटी जनतेने न्याय कुठे मागायचा? पोलिसांवर गुन्हे दाखल करणारी प्रणाली प्रत्येक जिल्ह्यात तयार झाली पाहिजे. पोलीस तक्रार प्राधिकरण हे कोणाला माहिती नाही आणि जरी तक्रार दिली तर तिथेही भ्रष्टाचार चालतो. पैसे घेऊनच प्रकरण मिटवले जाते. गरिबांना न्याय मिळत नाही. मुलींची तस्करी होणे, बाळांची तस्करी होणे असे प्रकार प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात चालूच आहेत आणि त्याला मदत पोलीस यंत्रणा करत आहे. फसवणूक करणाऱ्या टोळीपासून सावध रहा. डुप्लिकेट आई बनवून 3-4 लाख रुपये घेऊन गरीब शेतकऱ्यांना लुटणारी ही टोळी आहे. अर्जंट लग्न जमवतो असे सांगून 3-4 लाख रुपये घेऊन त्यांना फसवले जाते. जास्त पैसे मागणाऱ्यांपासून सावध रहा. चांगले काम करणाऱ्यांना पोटापुरती रोजीरोटी 5,000पर्यंत अवश्य द्या. जो जो जास्त पैसा घेतो तो नक्की फसवतो. सावध रहा. अशा टोळ्या मार्केटमध्ये बऱ्याच आहे. अर्जंट लग्न जमवतो असे आमिष दाखवून फसवणूक केली जाते. खूप मुलींची, लहान बाळांची तस्करी होते. त्यासाठी जबाबदार कोण? अशा लहान मुलांची आणि मुलींची तस्करी थांबणार कधी? दक्षिण तालुक्यामध्ये मंद्रुप पोलीस स्टेशनच्या हद्दीत 3 लहान मुलांची तस्करी झालेली आहे. त्यापैकी 2 सापडले आहेत तर एक अद्याप गायब आहे. पोलीस आणखीन तपास करत आहेत. नेमका तपास चालू आहे की वाटाघाटी चालू आहे तेच कळत नाही.
कोणी केलं त्यांना विचारा पहिलं, त्यांना साडेपार केलं विचारा कोणी केले. बनवा बनी करू शकत नाही. जाऊ दे ना मग काय, मी माझं घर दाखवतो, सगळं डॉक्युमेंट दिले मी स्वतः. मग मला कसं काय ते करू तुम्ही, मला कसं काय करू ते? कोणाचा दोष आहे हो? मी माझं ओरिजिनल दिले सगळं, ओरिजिनल दाखवलं, घरी दाखवलं त्यांना मी. मग मी घरी नेत होतो त्यांना काल. तुम्ही मला नाही नाही कसं काय मारला तुम्ही? राग येतो पण मी लिगल आहे ना तुमचं.
सांगू राहिलो ना आम्ही सांगू राहिलो ना तुमचं नाणं.
मग
तुम्हाला काय सांगू राहिलो?
तेच म्हणून राहिलो मी त्यांना.
मग
ह्यो म्हणतो शहाण्णव कुळी मराठा आहे बारा बापाच्या मेले कडू धावण्या.
मी उलट म्हणलो हे शूटिंग काढा काल.
मी कुत्रा होता का भाड्या वनाशी पानाशी लेकराला होय रे कडू
सांगितलेले पोलीस स्टेशनला येऊ राहिले.
भाड्या म्हणतो घोडा असतो कुठं तरी.
अरे बाबू, याने पैसे वाटून घेतले, मी जास्त मार्गावर राहिलो ना बाई.
लेकरं आहे.
याने सगळ्यांनी पैसे वाटून घेतले, मीच मार्गावर राहिलो ना.
झालं
अरे बाई, याने सगळ्यांनी पैसे वाटून घेतले, मीच मार्गावर राहिलो ना बाई.
झालं ना का भाड्या?
सगळ्यांनी पैसे वाटून घेतले, मीच जास्त मार्गावर राहिलो.
माझ ना काय तू
याने सगळ्यांनी पैसे वाटून घेतले बाई, मीच मार्गावर राहिलो ना.
इकडं वा.
याने पैसे वाटून घेतले बाई, मीच मार्गावर राहिलो ना बाई.
तुम्ही वा तिकडे बाजूला, मोठे यायला की तिकडे. हा, तुम्ही जा तिकडे.
शांत व्हा तुम्ही.
ते भाऊ म्हणले क्लिअर करा, तर त्यांना काय म्हणतो मी शहाण्णव कोळी मराठा आहे.
ओ दाद्या, दाद्या.
काय झक मारायला मी जास्त हे झालो.
आम्ही म्हणलं
जेव्हा डॉक्युमेंट आले तेव्हा कळालं तुमच्या हायसच.
होय.
मग तेव्हा आपल्याला काहून द्यायला नाही लवकर ती काय त्या दिवशी हिच्या संग हा
हम्म? ती पोरगी यांची मध्ये तेच लग्न होतं. हा, आणि त्याच्या आधी चार लग्न झाले.
मी काय म्हणलो
पोरीचे का?
हा, त्या पोरीच्या आधी चार केस त्याच्यावर.
चार लग्न झाले. आणि आता आता नवरदेव कोण होता?
हा, चार केस त्याचे, चार केस आहे. हा.
नवरदेव कोण होता?
ये का? हम्म.
हे कुठला आहे? किती 50,000 दिले त्यांना बाबू?
पैठण. 3 लाख रुपये भेटले त्यांना. हो.
आणि आले कुठं? कुठं आले ते? इथं आले, इथं आले ते का लग्नाला?
वाळूजवरून. लग्न चालू आहे तिकडं, पण डॉक्युमेंट ना, डॉक्युमेंट सगळे मध्ये त्यांचं.
हा, इथं कसं काय आले पण आपल्याकडे ती?
आजचा विषय लग्न. मामा नाही का?
कोणती?
हे मामा यांचा होता ना, त्यांचा सांगा तिकडे तिकडे घेऊन आले यांना.
हे का?
होईन गवळण होईन का तुझा तमाशात नाचत होता का मेले?
चार लग्न झाले, तीन लग्न दिले याच्याकडे, 3 लाख.
3 लाख घेतलेली का? हम्म.
पैठणचं मलाच नाही माहिती.
म्हणलं भाऊ वनाशी पानाशी मांगाची जरी असली तर चालती. म्हणतो कुठं तरी घोळा असतो, शहाण्णव कोळी मराठा आहे. कुठे गेला होता मराठा?
बस झालं.
सरकारमान्य कॉलेजमध्ये आजच प्रवेश घ्या. Abhinav College of Medical Research Education Engineering Management, Solapur येथे विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टर, SI स्वच्छता निरीक्षक, MPW बहुउद्देशीय कर्मचारी तसेच मेडिकल, पॅरामेडिकल, ITI, engineering, शेतीविषयक सर्व courses, land survey, construction supervisor, beauty parlour, बालवाडी, अंगणवाडी शिक्षिका कोर्स तसेच माध्यमिक, उच्च माध्यमिक, 10वी, 12वी, BA, BCom, BSc, MCom, MSc, MSW, BBA, MBA, BCA, BCS पदवी, पदव्युत्तर व विविध व्यावसायिक courses, career guidance, medical, MBBS, BMS, BDS, इंजिनिअरिंगसाठी प्रवेश व एज्युकेशन कन्सल्टन्सीसाठी प्रवेश देणे चालू. आजच संपर्क करा. प्राचार्य, Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur. Mobile number 9850363202.